कशेळे ही कर्जत तालुक्यातील ग्रामीण भागातील मोठी बाजारपेठ. या बाजारपेठेत कर्जत, मुरबाड, जांबरुंग, खांडस, नेरळ या चारही भागातील नागरिक खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात येत असतात. कर्जत मुरबाड राज्यमार्ग असल्यानं अवजड वाहनं तसंच बाजारातील चुकीच्या वाहन पार्किंगमुळे कशेळे नाक्यावर वाहतूक कोंडी होताना दिसून येते. यामुळे कशेळे बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात गर्दी होताना दिसते. या वाहतूक कोंडीकडे कशेळे ग्रामपंचायतीचा अंकुश दिसून येत नसल्याचं नागरिकांकडून बोललं जात आहे. कशेळे नाक्यावर काही ठिकाणी दुकानदारांनी अतिक्रमण करून आपली दुकानं अर्ध्या रस्त्यावर मांडली आहेत. यामुळे सुद्धा वाहतूक कोंडी होताना दिसते. तर वाहनं रस्त्याला पार्किंग करण्याच्या चुकीच्या पद्धतीनंही कोंडी होते. तसंच कंपनीकडे जाणाऱ्या अवजड वाहनांमुळे नाक्यावर अडथळा होत असल्यानं वाहतूक कोंडी होते. ग्राहक खाजगी वाहनं रस्त्यावरच उभी करून बाजारात चुकीच्या पद्धतीनं वाहन पार्किंग करून जात असल्याचं दिसून येतं आणि त्यामुळेही ही वाहतूक कोंडी होत असल्याचं दिसून येतंय.